मोटारसायकल व ऑटोरिक्षा चोरीचे 4 गुन्हे उघडकीस आणून रुपये 2 लाख किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात माणिकपूर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. माणिकपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 16/4/2024 रोजी तक्रारदार श्री दिलीप कुमार विजू मकवाना, वय 43 वर्ष, राहणार रूम नंबर 704, भामनी संकुल, टिवरी रोड, नायगाव पूर्व, जिल्हा पालघर यांनी त्यांची हिरो कंपनीची स्ट्रीट मोटरसायकल ही नायगाव रेल्वे स्टेशन पश्चिम येथे सार्वजनिक रोडच्या कडेला उघड्यावर पार्क करून ठेवली असताना कोणीतरी अज्ञात इसमाने स्वतःच्या फायद्याकरिता चोरी केल्याने त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक 132/2024, कलम 379 भारतीय दंड संहिता प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. माणिकपूर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी CCTV कॅमेरे व गुप्त बातमीदार व तांत्रिक मदतीने आरोपी नामे 1 मोहम्मद सैबाज मोहम्मद हानिफ मनिहार, वय 24 वर्ष, राहणार रूम नंबर 3, तुलसीनगर चाळ, टेकडी मस्जिदच्या बाजूला, बावशेतपाडा, वसई पूर्व, जिल्हा पालघर यास त्याच्या राहत्या घराच्या परिसरामध्ये सापळा लावून शिताफीने पकडले व त्यांना अटक करण्यात आली आहे. तपासादरम्यान अटक आरोपित याच्याकडून 2 लाख रुपये किमतीच्या 3 मोटारसायकल व एक ऑटो रिक्षा हस्तगत करून 4 गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. गुन्हा क्रमांक 1, माणिकपूर पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर क्रमांक 25/2024, कलम 379 भारतीय दंड संहिता. गुन्हा क्रमांक 2, माणिकपूर पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर क्रमांक 85/2024, कलम 379 भारतीय दंड संहिता. गुन्हा क्रमांक 3, माणिकपूर पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर क्रमांक 88/2024, कलम 379 भारतीय दंड संहिता. गुन्हा क्रमांक 4, माणिकपूर पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर क्रमांक 132/2024, कलम 379 भारतीय दंड संहिता. सदरची कारवाई श्रीमती पौर्णिमा चौगुले श्रृंगी, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 2, श्रीमती पद्मजा बडे, सहाय्यक पोलीस आयुक्त, वसई, श्री राजू माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री संतोष चौधरी, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सनील पाटील, पोलीस हवालदार शैलेश पाटील, श्यामेश चंदनशिवे, धनंजय चौधरी, पोलीस शिपाई गोविंद लवटे, आनंदा गडदे, प्रवीण कांदे, महिला पोलीस शिपाई पूजा कांबळे व पोलीस उपायुक्त कार्यालय परिमंडळ 2 चे पोलीस हवालदार भालचंद्र बागुल, पोलीस शिपाई अमोल बर्डे, पोलीस शिपाई मोहन खंडवी यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.